Shri Swami Samarth. धन आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी करून पहा हे उपाय, महालक्ष्मीची होईल कृपा. धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ, पैशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्य असते. यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य होऊ शकते. महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर पूर्ण कृपा होते, तसेच धनसंपत्ती व वैभव प्राप्त होते. आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीच्या मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सोपे उपाय. शुक्रवारी करून पहा हे उपाय. महालक्ष्मीच्या कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्य असते. त्यामुळे माते लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मी पूजा क आणि व्रत करावे. संध्याकाळी गोधूल मुहूर्तावर लक्ष्मी मातेसमोर तीळ आणि तुपाचा दिवा लावावा. हळदी कुंकू लावून पूजा करावी. तसेच लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल अर्पण करावे. दूध आणि गुळापासून तयार केलेल्या गोडाचा नैवेद्य दाखवावा. शक्यतो सफेद फुला रंगाची मिठाई नैवेद्यात असावी. या उपायामुळे लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. यंत्रपूजा केल्यास होईल धनप्राप्ती. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र, धनवर्षा यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्राच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, तसेच सुख प्राप्ती सा प्राप्तीसुद्धा होते. श तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देवाऱ्यात ताम्रपत्र, रजतपत्र किंवा भुर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी. तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठी चा नैवेद्य घरीच तयार करावा. कुबेर देवतेची पू पूजा करा. माता लक्ष्मीच्या सोबतीने कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानली जाते. पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वीतलावरील सर्व धनसंपत्तीचे राखण करण्याचे कार्य कुबेर देव करत असतात. कुबेर देवाला प्रसन्न करून घेऊन तुमच्या जीवनातील धनप्राप्तीचे अनेक योग तयार होतात होऊ शकतात. यामुळे आपल्या घरातील देवाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्याची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतो.
अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळवण्यासाठीचा एक उत्तम पर्याय असू शकतो. सुक्तपठण अत्यंत उपयुक्त. धनप्राप्तीसाठी उपायामध्ये श्री सुक्तपठण ही अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपा प्राप्तीसाठी श्री सुक्तांच्या मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्रीसुक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊ शकते, इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. दानधर्म करणे लाभदायक. आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तीवर महालक्ष्मी विशेष प्रसन्न होते. त्यामुळे आपल्या कमावलेल्या पैशापैकी काही भाग दानधर्मासाठी वापरावा. तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करावे. इतरांच्या पैशावर वाईट नजर ठेवू नये. कोणाची वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती ज्याची त्याला परत करावी. यामुळे महालक्ष्मीची तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुम्ही या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थांचा गजर करायला मात्र विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.